यशवंत ग्रामीण पतसंस्थेची प्रगतीकडे वाटचाल, रोह्यात वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने रोह्यात सुरू असलेल्या यशवंत ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित वरसे या संस्थेची नुकतीच वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. मागील पाच वर्षांपासून ऑडिटमध्ये अप्रवर्ग मिळत असल्याने संस्थेला एकोणतीस वर्ष पूर्ण होऊन तिसाव्या वर्षाकडे यशवंत ग्रामीण पतसंस्थेची यशस्वी प्रगतीकडे वाटचाल सुरू असल्याचं पाहायला मिळतं. रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृहात रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे चेअरमन मोहन गंधाले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सभेमध्ये vice chairman Dinkar Patil, secretary Agnel D'Souza, खजिनदार गुलाबराव पवार, संचालकांमध्ये संजय मोटे, योगेश शिंदे, निलेश मांढरे, महेश अडगळे, संजय पवार, वनिता कुंभार, शकुंतला महाजन, अशोक पवार, दत्तात्रय घाटगे यासह सभासद, कर्जदार, खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी मागील सभेचं इतिवृत्त अग्नेल डिसोझा यांनी वाचन केलं. अहवालाचं वाचन चेअरमन मोहन गांधले, ताळेबंद पत्रकाचे खजिनदार गुलाबराव पवार, वार्षिक अंदाजपत्रक योगेश शिंदे, वनिता कुंभार यांनी, तर लेखा परीक्षण अहवालाचे संजय मोटे यांनी वाचन केलं. या ठिकाणी संचालक मंडळ व नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची माहिती, कर्जदारांच्या विम्यासंदर्भात चर्चा, याचबरोबर अध्यक्षांच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये सर्वांनी सहभाग घेतला. सभेसाठी अधिकाधिक उपस्थिती असावी यासाठी उपस्थितांकरिता चिठ्ठ्या काढून भाग्यवान विजेते निवडण्यात आले. भाग्यवान विजेत्यांमध्ये महिला सभासद नूतन न्हावकर, अन्नपूर्णा गुदड, वृषाली पाटील, विद्या पाठक, ज्योती सावंत, तर पुरुष सभासदांमध्ये भाऊसाहेब वाघ, हुसेन शेख, प्रकाश पाटील, प्रमोद भिरुड, अंजय सोलंखे यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार व्हाईस चेअरमन दिनकर पाटील यांनी मानलं. सभा यशस्वी करण्यासाठी ऋष ऋषिकेश प्रधान, प्रणाली महाडिक, नूतन पाटील, सुदाम शेटके यांसह सहकारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. अल्पोपहार आणि चहा पानानंतर राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली. B B L Marathi न्यूजसाठी शशिकांत मोरे, रोहा.
घेतलेला आहे. पुढच्या वर्षी मे बी संचालक मंडळाने त्यामध्ये आपल्या नावाच्या चिठ्ठ्या टाकू नये, कारण संचालक एकत्र आहेत आहे, आम्हाला सभासद येणं गरजेचं आहे. म्हणजे संस्थेमध्ये येऊन जर त्याला म्हणजे.
भाग्यवान आहोत की तुमच्यासारखे सर्व सभासद आम्हाला लाभले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.